रविवारी खग्रास चंद्रग्रहण दुपारी साडेबारा पासून मोक्षापर्यंत वेध, पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली माहिती.
रविवार सात सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असून हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण सुरू होणार असून रात्री अकरा वाजता खग्रास अवस्था सुरू होईल. यावेळेस पूर्ण चंद्रबिंब झाकले जाईल आणि रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी पुन्हा चंद्रकोर दिसू लागेल. एक तास तेवीस मिनिटे खग्रास अवस्था राहणार आहे. उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण संपेल व पूर्ण चंद्रबिंब दिसू लागेल. भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण युरोप, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, नॉर्वे या प्रदेशात ग्रहण दिसणार असल्याची माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली. दरम्यान हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात सुरू होत असल्याने दुपारी बारा सदतीस पासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहणाचे वेध पाळावेत. वेधकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जप, श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेधकाळात भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नयेत. मात्र वेधकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, झोप घेणे हे करता येईल. लहान मुले, वृद्ध व्यक्ती, आजारी, अशक्त व्यक्ती आणि गर्भवतींनी सात सप्टेंबरच्या संध्याकाळी पाच पंधरा पासून ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहण पर्व काळ म्हणजे रात्री नऊ सत्तावन्न ते उत्तर रात्री एक सत्तावीस या काळात पाणी पिणे, झोपणे ही कर्मे करू नयेत. आधी करून घ्यावीत किंवा ग्रहण मोक्षानंतर करावीत असेही दाते यांनी सांगितले.